Khamgaon शहरातील वैभव असलेल्या जनुना तलावावर नव्याने उभारण्यात आलेल्या विसर्जन घाटाचे लोकार्पण राज्याचे कामगार मंत्री व अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून गणेश उत्सव, नवरात्र उत्सव व जगदंबा विसर्जनाकरिता जनुना तलावावर भक्तांना थेट काठावरून विसर्जन करावे लागत होते. त्यामुळे अनेक अडचणी व सुरक्षित ह्या विषयाचा मोठा धोका वाढत होता. या पार्श्वभूमीवर 1 कोटी रुपये खर्च करून जनुना किन्नी महादेव या मुख्य रस्त्यापासून तलावाच्या काठापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व विसर्जन घाट बांधण्यात आला आहे. चौथरा, पेविंग ब्लॉक, पायऱ्या आणि मोठ्या मूर्तीकरिता रॅम्पची सुद्धा सोय करण्यात आली आहे. यामुळे भाविकांना विसर्जनाची प्रक्रिया आणि सुलभ, सुरक्षित व सुव्यवस्थित अनुभवता येणार आहे. सोबतच जनुना तलावाचे पुनर्निर्माण केले असून तलावात खामगावकरांकरिता बोटिंगची सुद्धा व्यवस्था केली आहे.
विसर्जन घाटाचं आज लोकार्पण करण्यात आलंय. कसा याचा सर्व मंडळाला फायदा होणार आहे, काय सांगाल?
आपण दरवर्षी पाहत असतो की गणपती असतील, देवी असेल, मोठी देवी असेल, आपल्या खामगावमध्ये एक अतिरिक्त उत्सव आहे मोठी देवी. या उत्सवांमध्ये विसर्जनाच्या वेळी प्रचंड प्रमाणात अपघात आपण ऐकतो. गणपतीचं विसर्जन करत असताना सर्व भाविक भक्तांना होणाऱ्या असुविधांबद्दल आपण ऐकतो आणि यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी दूर झाल्या पाहिजे, अपघात रोखल्या गेले पाहिजे. म्हणून आम्ही बऱ्याच जागांची पाहणी करत होतो. यामध्ये घाटपुरीच्या नदीवर असेल आणि जनुना तलावावर असेल, आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिल्या. पण नंतर आमच्या लक्षात आलं की जनुना तलावावर इथे प्रचंड मोठी जागा आपल्याला उपलब्ध आहे आणि या माध्यमातून इथे आपण हा घाट केला पाहिजे. आणि आज आम्ही त्या घाटाच्या कामाच्या मागे लागलो आणि आज आनंदाचा दिवस आहे की लोकार्पण आम्हाला करता येते. उद्या विसर्जन आहे आणि एक सर्व सुविधायुक्त घाट आम्ही इथे निर्माण केला आहे. इथे विसर्जनाच्या दिवशी क्रेन, लाइटिंगची व्यवस्था, सोबतच पोलीस आणि नगरपालिकेचे बचाव पथक हे सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. सोबतच घरगुती मूर्त्यांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचे निर्माण सुद्धा आम्ही इथे केलं आहे आणि इथे कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व भाविकांना मनोभावे पूजा करून त्यांच्या गणपतीचं, देवीचं विसर्जन करता येईल या दृष्टीने आम्ही सर्व सुविधा उभ्या केल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये याच घाटावरनं खामगावकरांसाठी एक नवीन पर्वणी, ती म्हणजे या घाटावरनं बोटिंगची सुविधा आम्ही खामगावकरांसाठी उपलब्ध करून देतोय. आणि जो जनुना तलाव आहे त्याचा आम्ही पुनर्निर्माण सुरू केलाय, ज्यामध्ये पहिले गार्डनचं काम सुरू केलंय, नंतर भविष्यात तिथे अम्युजमेंट पार्क आणि वॉटर पार्क सुद्धा करण्याचा आम्ही प्रस्तावित केलाय. पण त्याला भरपूर निधी हा आवश्यक आहे आणि तो निधी आम्ही टप्प्याटप्प्याने आणणार आहे. पण प्रायमरीली आज हा घाट लोकार्पण आम्ही करतोय आणि येणाऱ्या 2-3 महिन्यात इथे बोटिंग सुद्धा सुरू होणार आहे.